घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विट्यात rotary club of Vita city, rotary club of Sangli mid town व उषःकाल अभिनव मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विटा नगर परिषदेच्या महिला सफाई कामगारांसाठी मोफत मेमोग्राफी अर्थातच कर्करोग तपासणी शिबिर राबवण्यात आले. विटा रोटरी क्लब नेहमीप्रमाणेच गोरगरीब आणि गरजू लोकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. त्या अनुषंगाने विट्यात विटा नगर परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांची मोफत मेमोग्राफी तपासणी करण्यात आली.
विटा रोटरी क्लब व रोटरी क्लब सांगली मिड टाऊन यांच्यातर्फे आम्ही मॅमोग्राफीची व्हॅन मागवली आहे. याच्यामध्ये महिलांच्या स्तनांचा कर्करोग निदान केलं जातं. ज्या महिला 40 वयाच्या पुढं आहेत त्यांचं निदान केलं जातं आणि लवकर 4 वर्ष लवकर आपल्याला समजतं की आपल्याला कर्करोग होणार आहे का नाही. जर होणार असेल तर तो अगदी स्टार्टिंग म्हणजे फर्स्ट स्टेजमध्ये असल्यामुळं तो 100% बरा होऊ शकतो. परंतु ह्या आम्ही जो कार्यक्रम घेतला आहे तो नगरपालिकेच्या सफाई कर्मचारी महिला यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे. महिलांचा प्रतिसाद खूप छान मिळाला आहे. असंच रोटरी क्लब आमचा सर्व परिवार आहे हा आम्ही अजून 1-2 महिन्यांनी पुन्हा एकदा असाच मॅमोग्राफी व्हॅन बोलवून कार्यक्रम घेणार आहे. तर ज्या जनरल महिला आहेत त्यांचंसुद्धा इथे नाव नोंदणी केली तर आम्ही त्यांचंसुद्धा भविष्यात मॅमोग्राफीमध्ये तुमचं हे केलं जाईल.
मेमोग्राफीसारख्या तपासण्या महागड्या असल्याने सर्वसामान्य माणसाला ही तपासणी करणे अशक्य आहे. म्हणूनच विटा रोटरी क्लब सर्वसामान्यांसाठी नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. यावेळी तपासणीसाठी महिला कर्मचाऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. डॉक्टरांनी महिलांना मार्गदर्शन सुद्धा केले.
जसे की आपण बघतोय की महिलांचा सगळा आपल्याला प्रतिसाद चांगला भेटायला लागलेला आहे. त्यांना काही त्रास होतोय ते आपण सगळं बघून घेतोय. त्यांची हिस्ट्री, इथे हिस्ट्री टेकिंग चालू आहे सगळ्यांचं. सगळ्या पेशंटचं इथे हिस्ट्री टेकिंग घेऊन आम्ही पेशंटला आत एक्झामिन करतोय. पर्सनली जाऊन आम्ही त्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते विचारतोय, आत व्यवस्थित हिस्ट्री टेकिंग करतोय. त्याच्यानंतर तिथे मेमोग्राफीची त्यांची आमची व्हॅन उभी आहे उषाकाल मेडिकेअर फाउंडेशनतर्फे. मग ती आम्ही तिथे जाऊन सगळे आत चेकअप होत आहे व्यवस्थित. तिथे आमचा स्टाफ उभा आहे, सगळं करत आहे. ते जाऊन सगळं व्यवस्थित हे चालू आहे.
यावेळी रोटरी क्लबचे मेंबर डॉक्टर सत्यजित साळुंके व डॉक्टर अविनाश लोखंडे यांनी मार्गदर्शन केले. त्याचवेळी विटा रोटरी क्लबचे अध्यक्ष विक्रम जैन, सचिव अमृतराव नाईक निंबाळकर, खजिनदार मनसूर पटेल, किरण तारळेकर, सुरेश मेहत्रे, लक्ष्मण जाधव, मिलिंद चोथे, संजय भस्मे, अमोल माने, रोहित दिवटे, सागर मेहत्रे, अनिल देशमुख, प्रफुल्ल निवळे, निळकंठ भस्मे, पराग महाजन यांच्यासह सर्व रोटरी सदस्य उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.